बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापना होणार आहे आणि घटस्थापनेपासूनच आपण दहा दिवस आपण नवदुर्गां नवदुर्गांची पूजा करणार आहे. म्हणजे नऊ दिवस नवरात्र उत्सव साजरा केला जातो आणि दहाव्या दिवशी दसरा असतो. तर द तर या शुद्ध प्रतिपदेला जे नवरात्र उत्सव साजरा होणार आहे त्या नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आहे सोमवारी आणि सोमवारी शैली देवी शैलपुत्री यांचीही पूजा केली जाते. तर या शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझं नाव छाया आहे. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे ह्या असे असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट येतच राहतील. तर शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा. आणि या, या नवरात्र दिवसांमध्ये आपण ज्या आपल्या घरगुती बाय घरातल्या स्त्रिया आहेत, मुली मुली आहेत, स्त्रिया आहेत, त्या नवरात्रीच्या दिवशी नवरात्रीच्या या उत्सवामध्ये पूर्ण खूप उत्साही असतात, आनंदाचं वातावरण असतं. तसेच न नऊ दिवसाचे न नऊ नवीन न नऊ रंगही ठरलेले असतात आणि त्या ठराविक वाराला त्या ठराविक दिवशी तो रंग घातला जातो. आता सोमवार आहे सोमवार आहे आणि सोमवारी रंग पांढरा आहे आणि देवी शैलपुत्रीची पूजा करण्या क, पूजा आहे, म्हणजेच पहिली माळ आहे. तर नऊ नवीन नऊ दुर्गांचे नऊ रंग आपण घालायचे किंवा नाही घालायचे हा आपापला वैयक्तिक प्रश्न आहे. पण हे हा हे जे कलर्स आपण नऊ दिवसाची ठरवतो तर हे आहे एकात्मतेची भावना जोडली यामध्ये जोडली जाते म्हणून हे कलर यूज केले जातात. आपल्या परिधानातून एकता दर्शवण्यासाठी नऊ रंगांचे कपडे हे घातले जातात. हिंदू दिनदर्शिकेनुसार अश्विन महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी बावीस सप्टेंबर रोजी सुरू होणार आहे आणि ही तेवीस सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर सोमवारी चालू चालू होणारा शारदीय नवरा नवरात्राचा पहिला दिवस आहे आणि पहिली माळ आहे आणि पहि पहिला जो देवीचा देवीची देवीच्या रूपाची पूजा केली जाणार आहे ती शैलपुत्री. नवदुर्गांची पूजा ही नव नवरात्र उत्सवामध्ये केली जाते. घरामध्ये पूजा मांडतात, घटस्थापना करतात, मनापासून पूजा करतात आणि तसंच उपवासही करतात आणि गरबा, दांडिया असे खेळ खेळले जातात.
खूप छान छान उपक्रम यावेळेस केले जातात. तर नऊ दुर्गांपैकी ही एक शैलपुत्री. शैलपुत्री ही राजा हिमालयाची रा, राजा हिमालयाची मुलगी होती आणि ही, ही जी कहाणी आहे देवी सतीच्या देवी सतीला जोडलेली आहे. देवी सती प्रजापती दक्षांची मुलगी होती आणि प्रजापती दक्ष एक एक एकेकाळी प्रजापती दक्षाने यज्ञ करण्याचा निर्णय घेतला होता आणि या यज्ञामध्ये सर्व देवी देवतांना आमंत्रण होतं, पण भगवान शंकराला आमंत्रण दिलं नव्हतं. म्हणजेच देवी सती आणि भगवान शंकर यांना आमंत्रण दिलं नव्हतं. तर देवी सतीला वाटले की वडील आहेत, वडील आहेत देतीलच आमंत्रण, पण असं काही झालं नाही, त्यांनी दिलं नाही. आणि मग हा त्या थोड्याशा अस्वस्थ वाटू लागल्या त्या. आणि मग त्यावेळेस त्यांनी भगवान शंकराला विचारले की वडील आहेत, वडिलांच्या घरी जाण्यासाठी मुलीला कशाला आमंत्रण हवं, म्हणून त्या महादेवांना विनंती करून त्या ते वडिलांच्या घरी जाण्यासाठी तयार झाल्या. आणि मग तिथे गेल्यानंतर त्यां वडिलांनी जी त्यांना वागणूक दिली ती काही चांगली नव्हती. त्यांचा पदोपदी अपमान केला गेला, भगवान शंकराचाही अपमान केला आणि खूप काही त्यांना असं विचित्र विचित्र बोलण्यात आलं. त्यामुळे त्यांना खूप अपमानास्पद वाटलं आणि कुठेतरी त्यांना चूक समजली की आपल्या पतीने आपल्याला सांगितले होते की आपल्या तु तुझ्या वडिलांनी जर तुला बोलवले नाही तर ती त्यांची वैयक्तिक इच्छा होती, त्या इच्छेचा मान सन्मान ठेवला पाहिजे होता, असंही त्यांनी समजून सांगितलं, तरीही त्या नाही ऐकल्या. आणि बघा गाडीचा आवाज किती कर्कश, काय गरज आहे असं हे सगळं वापरायची. हा, तर मी कुठे होती? हा, देवी सती. देवी सती देवी सती ज्यावेळेस त्यांनी विचारलं की तुम्ही सगळ्या देवतांना आमंत्रण दिलं, माझ्या पतीला आमंत्रण दिलं नाही, असं का केलं? ते देवा देवांचे देव आधी महादेव आहेत, मग तुम्ही का त्यांना आमंत्रण दिलं नाही? ज्यांच्यापासून ते जगाचे पालन करत आहेत, जगत पिता आहेत, मग त्यांना का तुम्ही आमंत्रण दिलं नाही? ह्या सगळ्याची ज्यावेळेस चर्चा झाली, ज्यावेळेस त्यांचे मान अपमानास्पद ती देवी सतीला सम देवी सती सतीला ते सहन झालं नाही. मग त्या अपमान अपमानास्पद त्यांनी स्वतःचं आत्मदहन केलं आणि तिथेच त्यांनी त्यांचे प्राण त्यागले. आणि ज्यावेळेस ही गोष्ट भगवान शंकराला माहीत झाली त्यावेळेस त्यांना त्यांचा राग अनावर झाला आणि त्या तो तो यज्ञ त्यांनी तहस नहस करून टाकला. म्हणजेच तो यज्ञ त्या सफल होऊ दिला नाही आणि खूप त्यावेळेस खूप त्यांना हे असं त्रास सहन झाला भगवान शंकराला. आणि मग त्यावेळेस देवी सती देवी सतीचा जो जन्म झाला तो हिमालयाच्या हि, हिम, हिमालयात राजा हिमालय यांची मुलगी पार्वती म्हणून त्यांचा जन्म तिथे झाला, म्हणून त्यांना शैलपुत्री असे बोललं जातं. म्हणून शैलपुत्रीची सोमवारच्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते नवदुर्गांपैकी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ कसा वा वाटला तुम्हाला हेही नक्कीच मला सांगा. तोपर्यंत टाटा.